सांगलीत हिट ॲण्ड रन, मद्यधुंद चालकासह 12 जखमी, संतप्त जमावाने केली मोटारीची मोडतोड. सांगलीत रात्री मद्यधुंद चालकाने विरुद्ध दिशेने मोटार चालवल्याने अनेक वाहनधारकांना ठोकरले. यात लहान मुलासह 12 जण जखमी झाले. संतप्त जमावाने पाठलाग करत चालकाला पकडून बेदम चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. शहरातील कल्पतरू मंगल कार्यालय ते रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या मार्गावर रात्री हिट अँड रनचा थरार नागरिकांना पाहण्यास मिळाला. मद्यधुंद मोटार चालकाने विरुद्ध दिशेने येत समोरून येणाऱ्या 4 ते 5 वाहनांना जोराची धडक दिली. या अपघातात चालकासह 12 जण जखमी झाले. यामध्ये तिघे गंभीर जखमी आहेत. दरम्यान संतप्त झालेल्या नागरिकांनी वाहनाची तोडफोड केली. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की रात्री 9 वाजण्याच्या सुमारास मोटारचालक संतोष जवर हा त्याच्या ताब्यातील मोटारीतून भरधाव वेगात कॉलेज कॉर्नर ते कल्पतरू मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या मार्गावरून निघाला होता. यावेळी या चालकाने नशेत चुकीच्या दिशेने कार चालवून समोरून येणाऱ्या वाहनांना जोराची धडक दिली. यात काही मोटारी आणि दुचाकीचे नुकसान झाले, तर 11 जण गंभीर जखमी झाले. कारची एअरबॅग उघडल्याने चालक बचावला. परिसरातील नागरिक तसेच वाहनधारकांनी कारचा पाठलाग करून चालकाला पकडले. यावेळी संतप्त झालेल्या जमावाने मोटारीची तोडफोड केली.